तालुका, जिल्हा, विभाग, राज्य अशा वेगवेगळ्या स्तरावर जावेत ही भावना असते. मग हरल्यानंतर आपण काहीतरी लंगडे कारण सांगतो, ज्याला आधार नाही. ते म्हणतात ना, नाच न जाने अंगण टेढा. मराठीत काय म्हणतो आपण? स्वयंपाक येईना ओले लाकडं, नाचता येईना अंगण वाकडं. हे नंतर उपयोग नाही, कारण वेळ नंतर तुम्हाला संधी देत नाही. त्या वेळेतच आपली जी संधी आहे साधून घेतली पाहिजे. म्हणून खेळ, गती, शक्ती आणि दमखम हे तीन तुम्हाला आपल्या कला दाखवाव्या लागतात. गती म्हणजे काय? तुमच्यामध्ये चपळता असली पाहिजे. चपळपणा असून चालत नाही, थोडी बहुत शक्ती पाहिजे. वाऱ्यानं जर आपण हलू आलो, प्रतिपक्षाला आपण कसं जिंकू? तशी आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे आणि काहीतरी करून दाखविण्याची उर्मी, त्याला दमखम म्हणतो आपण. या तीन गोष्टी ज्या विद्यार्थ्याच्या अंगी असतात तेच विद्यार्थी जीवनामध्ये यशस्वी होत असतात. आता खेळ आहे, मुली जिंकल्या, मी शाळेच्या वतीनं तुमचं लाख लाख या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु यावर आपल्याला थांबायचं नाही. तालुका जिंकला म्हणजे हुरळून जायचं नाही, आपल्याला आणखी पुढे जिल्हा आहे. तालुक्यापेक्षा टफ टीम तुम्हाला जिल्ह्याला लागेल. जिल्हा जिंकला त्याच्यापेक्षा टफ टीम विभागाला असेल. जसं जसं तुम्ही एक एक शिडीवरी जाल, आव्हान तुम्हाला कडवे राहणार आहे. मग या कडव्या आव्हानाला तोंड देण्यासाठी तुमच्यामध्ये अतिशय मेहनत, प्रॅक्टिस, कुठं चुकतंय, कुठं आपण मागे पडतोय, या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे, पुनर्लोकन करायचं. म्हणून आमच्या तर तुमच्यासोबत हमेशा शुभेच्छा आहे. तुम्ही जिल्हा तर निश्चित मारणार, विभागालाही जाणार आणि आपल्या शाळेचं, गावचं अतिशय स्टेटपर्यंत गेलेल्या मुली आहेत या. या ज्या खेळलेल्या मुली आहेत ना, का आज काल जिंकलेल्या आपल्या शाळेच्या, या स्टेट मारलेल्या आहेत, स्टेट लेवलच्या मुली आहेत. मग यावर्षी सुद्धा आपण स्टेट मिळवूनच शांत बसायचं. आम्ही स्टेट मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही असं प्रत्येकाने मनामध्ये प्रतिज्ञा केली पाहिजे. आणि आपलं नाव, शाळेचं नाव, क्रीडा शिक्षकाचं नाव, प्रशिक्षकाचं नाव, सर्व आपल्या विद्यार्थ्यांचं नाव, आपल्याला आईवडिलाचं नाव कसं कमावता येईल हा.